जैन मित्र, तुमचा मित्र मी DrSunilGaikwadSolapuri परत आज आलोय सोलापूरच्या रस्त्यावरती. सोलापूरचा जो रेल्वे लाईनचा परिसर आहे, हॉस्पिटल हब म्हणलं जात आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतात जे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, काही मूर्ख मंडळी फोर व्हीलर चालवणारे असू दे, टू व्हीलर चालवणारे असू दे, त्यांच्यामुळे निष्पाप नागरिकांचा बळी जात आहे, त्यांना ऍक्सिडेंट होत आहे. असे किती जर उदाहरणं मी इथं बघतोय. आता मी आहे सोलापुरातील कोनापूर चाळी समोरील सनराईज हॉस्पिटल समोर. एक आपले कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी अधिकारी आलेले आहेत. दहा मिनिटापूर्वी एका फोर व्हीलरनी एका वयोवृद्ध व्यक्तीला ठोकर मारून तो गेलेला आहे आणि त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. काही मंडळी त्याचा पाठलाग करत होती, पण तो मूर्ख व्यक्ती जो चार चाकी चालवत होता तो थांबला नाही. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की गाड्याचे प्रमाण वाढल्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रक-, प्रमाण सुद्धा वाढलंय. आता पोलीस कर्मचारी म्हणजे खाकी वर्दीतील योद्ध्याची खरं तारीफ करायला पाहिजे मित्रांनो. सदर बाजार क-, पोलीस स्टेशनचे कर्मचारी इथं आलेले आहेत. मी एकशे बारा नंबरला कॉल केल्यानंतर केवळ आणि केवळ पाच मिनिटांमध्ये हे खाकी वर्दीतील योद्धे इथं आले. त्यांचा खरा आपण मनपूर्वक आभार मानलं पाहिजे. हे छोट्या एक आजोबा आहेत, काका जरा दाखवा की. अशा प्रकारे एवढी जबरदस्त मारहाण मार झालेली आहे, लागलेला आहे ना. आमचं काय म्हणणं आहे की पोलीस अधिकाऱ्यांच्या ह्यांना स्वाधीन करावं, कारण यांच्याबरोबर कोणी सुद्धा नातेवाईक नाही. इथं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आपण घेऊन पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना आपण तो सोपू. सर, इथं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मिळेल. जवळजवळ अश्विनी पर्यंत सर, जाधव सर पाठलाग केलाय. हो, मी केला होता. अश्विनी हॉस्पिटल पर्यंत पाठलाग केला आमच्या एका मित्रांनी, वाघमारेंनी, पण तो काय सापडला नाही. हाय टायमिंग आहे सर. जो पण चार चाकी चालवत होता त्याला जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे मित्रांनो. बेदरकारपणे गाड्या चालवून एखाद्या व्यक्तीला इजा होते. अशीच एक व्यक्ती इथं अंबादास मेत्रे सुद्धा आहेत. काही महिन्यापूर्वी असेच बेदरकारपणे टू व्हीलर चालवून ह्यांना अक्षरशः तीन चार महिने यांचा धंदा पाणी बंद करून ह्यांना यांची रोजीरोटी बंद करून बसवलेलं आहे मित्रांनो घरी. माझी विनंती आहे की तुम्ही जर गाड्या घोड्या बापाच्या जागिरीवर जर चालवत असेल जरा व्यवस्थित चालवा, कारण तुमच्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ शकतो.
मी आज पाहिलं की झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना किती माणुसकी असते. हे आपले चंदू मेत्रे कॅन्टीन मध्ये काम करणे यांनी सुद्धा एकशे बाराला अगोदरच नंबरला कॉल केला होता आणि मी सुद्धा एकशे बाराला कॉल केल्यानंतर मित्रांनो एवढ्या तात्परतेने पोलीस कर्मचारी जाधव साहेब इथं आलेत, यांचं खरं अभिनंदन करायला पाहिजे. आणि ज्या पण मूर्खामुळं हा ऍक्सिडेंटचा प्रकार घडलाय त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा ठेवू मित्रांनो.